बहीण माजी लाडकी योजनामुळे फॉर्म भरण्यासाठी एजंट लोकांचा सुळसुळाट लोकसभेत दारुण पराभव झाल्यानंतर राज्य सरकारने पावसाळी अधिवेशन अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याचं जाहीर केलं आहे त्यासाठी लागणारा उत्पन्न दाखला रहिवासी दाखला काढण्यासाठी आज महिलांनी तलाटी कार्यालय तहसीलदार कार्यालय इथं मोठी गर्दी केली होती यामध्ये एजंट लोकांचाही मोठा सुळसुळाट असून एजंट लोकांनी फॉर्म भरण्यासाठी महिलांकडून पैसे घेतले जात आहेत तसेच शैक्षणिक वर्ष असल्याने विद्यार्थ्यांनाही रहिवाशी आणि तहसीलदारांचा उत्पन्न दाखला लागत असतो त्यामुळे मिरजेतील एका नागरिकांनी मुख्यमंत्री यांना आणि राज्य सरकारला जर महिलांसाठी लाभ पोहोचवायचा असेल तर कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता न करता सरळ महिलांच्या खात्यावर रक्कम टाकण्यात यावी असे आवाहन आहे जसे कर्नाटकमध्ये सरकारने राशन कार्ड बघून रक्कम वर्ग केली आहे तसे महायुती सरकारने करावी जर कर्नाटकात काँग्रेस सरकारमध्ये येऊ होऊ शकते तर महाराष्ट्रात भाजपा महायुती सरकारमध्ये का होऊ शकत नाही असा संतप्त सवाल देखील केला आहे तर यावेळी महिलांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका प्रमुख यांनी देखील यांचा लाभ घेत सर्व महिलांना देखील या योजनेचा लाभ घेण्यास विनंती केली आहे तर या योजना चालू केल्याने त्यांनी मुख्यमंत्री यांचे आभार व्यक्त केलंय नमस्कार जय महाराष्ट्र मी असिमा मुबारक मुला शिवसेना तालुका प्रमुख आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे आणि मी सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहे रँकेत उभारून तरी तसेच सगळी महिला ह्या योजनेचा लाभ घ्यावं आणि आमचे मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी जे योजना लाभ केलेले आहे सुरू केलेले आहे त्यांचा आभार मानावं एवढं हो। सांगू लोकसभा निवडणुकीमध्ये झपाटून पराभव झाल्यानंतर फक्त विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री माझी लडकी महिली योजना की सरकारने अर्थसंकल्पामध्ये घोषणा केलेली आहे प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये महिन्याला खाटी मिळणार आहे मात्र त्याच्यासाठी उत्पन्न दाखला काढणे रहिवाशी दाखल काढणे यासाठी आजपासूनच या तलाठी ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये गर्दी जमा झालेली महिलांची मात्र आत्ताच शैक्षणिक वर्ष शैक्षणिक वर्ष आहे विद्यार्थ्यांना दहावी बारावीची परीक्षा पास झाल्यानंतर त्यांनासुद्धा शैक्षणिक करण्यासाठी उत्पन्न जे दाखले रहिवाशी दाखले आहे ती त्यांची पण गर्दी तलाठी ऑफिसमध्ये आणि तहसीलदर ऑफिसमध्ये झालेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी जर त्यांना करायचं जर असेल तर प्रत्येक दारितदेशीच्या कुटुंबातील व्यक्तींना त्यांनी कुठल्याही प्रकारची कागदपत्राची पूर्तता न करता त्यांना सरळ डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करण्यात यावे आणि या योजनेमुळं या सरकारच्या या योजनेमुळं तलाठी ऑफिसमधील सर्कल ऑफिसमधील तहसीलदर ऑफिसमधील एज